हॅलो, नमस्ते. कसे आहात? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपला mindset बद्दल थोडंसं बोलूया. म्हणजे mindset म्हणजे काय? आपला स्वभाव म्हणून ऑर्डिनरी life. आपला mindset ते आपण कसं ठेवून घ्यायला पाहिजे किंवा आपला स्वभाव कसा आपली संपत्ती असायला पाहिजे. हे बघा, आपले आपला स्वभाव चांगला असला की लोकांना आपल्याशी बोलूया वाटते. हां, किंवा आपणही कुठेही गेलो की आवर्जून एखादा माणूस दिसला की जाऊन भेटतो, बोलतो, आपल्यापेक्षा मोठे असले की पाया पडतो. का? आपल्याला त्या माणसाचा स्वभाव चांगला आहे म्हणतो आपण. मग हा स्वभाव आपण कसं डेव्हलप करायचा, काय करायला पाहिजे? ग्रोथ डेव्हलपमेंट किंवा Growth Mindset सुद्धा म्हणतात ह्याला. हा Growth Mindset आपण कसं डेव्हलप करायचा म्हणजे हे बघा, आपण स्वतःबद्दल आज विचार करणार आहोत, आपण दुसऱ्याबद्दल काही विचार करणार नाही. How I can be a better person. हां, जे काही माझ्याकडे गुण आहेत ते मी आणि इम्प्रूव्ह करील आणि सेल्फ इम्प्रूव्हमेंट मी कसं करणार आहे हे बघायचं. आणि ह्या सेल्फ इम्प्रूव्हमेंट आहे का नाही ही आपली जबाबदारी पण आहे. जे काही स्किल असू देत आपल्याकडे, कुकिंग असेल, म्युझिक असेल, कुठलीही स्किल असलेली, कालचेपेक्षा आज माझं करणं चांगलं असायला पाहिजे. हां, त्यामुळे जे काही आपलं चुकत असलं, कुठे कोणी सांगितलं नाही असं नाही असं कर, तेव्हा एक्सेप्ट करायला यायला पाहिजे. नाही ते काही लोक आहेत, नाही नाही असंच चांगलं आहे, बरोबर आहे असं म्हणतात. त्यामुळे असं आपण कधी करू नये. आपल्याला जिथे गरज आहे तिथे आपण स्वतःला बदलून घ्यायला आपल्याला यायला पाहिजे. आपले तो बदल आपण करून घ्यायला पाहिजे. आता नुसतं नाही, काही लोक म्हणतात नाही तो स्वभाव दोष आहे, माझा स्वभाव तसंच आहे, मी कोणाचंही ऐकत नाही. हे काही बरोबर आहे का? का ऐकत नाही? मी बदलून घेऊ शकते ना.
लहान मुलाचा असू देत तर योग्य सांगत असला की आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. आणि हे सगळं करताना आपण काही आपले गुण पण डेव्हलप करायला पाहिजे. पहिला म्हणजे प्रामाणिकपणा, विश्वास अतिशय महत्त्वाचा आहे. Honesty is the best policy म्हणतात. नाही ते सारखं खोटं बोलायचं, काही हे करायचं, मग कोण तुमच्यावर विश्वास ठेविल? हां, असं करता कामा नये. प्रामाणिकपण आपण आपले डेव्हलप करायला पाहिजे. आणि ट्रुथफुल म्हणजे सत्य, शक्य एवढं सत्य बोला. हंबल राहावा, रॅश राहू नका. काही लोक बघा साधं बोलायला लागली तरी कसं बोलतात. हेच गोडी गुलाबीनं सांगितलं की समोरचा माणूस ऐकतो. तर संयम ठेवा ठेवा म्हणजे पेशन्स. लगेच रिॲक्ट करू नका. पालक असला तरी मी सांगते तुम्हाला, तुमच्याकडे भरपूर संयम पाहिजे. नाही तर आपल्या मुलांना काय तर म्हटलं लगेच उलटं बोलायचं, मारायचं त्याला नाही. आणि स्वतःची जबाबदारी आपण उचलायला हे शिकायला पाहिजे. आणि आपल्या चुका होत असल्या तर त्या चुका आपण मान्य करूया ना. प्रत्येकाच्या चुका होत असतात. अहो अजूनही आपल्या चुका होत असतात, हां, त्या आपण मान्य करायला पाहिजे. आणि धैर्य आणि करेज हे असायला पाहिजे. हो, मी हे करणार, हे धैर्य डेव्हलप करायला पाहिजे आपण. मुलांमध्ये असू देत, आपले मित्रमैत्रिणी बरोबर असू देत, आपले पार्टनर बरोबर असू देत, हे धैर्य आपण करेज म्हणतो, हे डेव्हलप करायला पाहिजे. आणि मी करू शकते, हे मी करणार. आणि कोणाबरोबरही कंपॅरिझन करायचं नाही. तो बघ तुझा मित्र किती छान गाणं म्हणतो, तुला काय येते, तो बघ अमुक करतो, नाही. Everybody is unique. मला कम्पेअर करायचं ते मी माझ्याशी करणार आहे. कालचेपेक्षा आज मी चांगलं केलं, गेल्या वर्षीपेक्षा आत्ता चांगला आहे. त्यामुळे स्वतःशी कम्पेअर करायचं, लोकाशी नाही. आणि बोलताना का नाही जरा गोड भाषा वापरायची आणि कौतुक करायला पण आपण जरा शिकायला पाहिजे. हो, कोणी चांगलं केलं, छान बेटा, किती छान कर, इवन साधं ड्रॉइंग काढू देत मूल आपल्याला आणून दाखवते तेव्हा पण हो सुंदर आले ड्रॉइंग, हा मस्त आले, हा व्हेरी गुड. अहो पैसे पडतात का गोड बोलायला? हां, त्यामुळे असं म्हटलं जाते, जिभेवर कायम साखर ठेवायला पाहिजे, डोकेवर बर्फ आणि हृदयात प्रेम.
त्यामुळे दुसऱ्याला एप्रिशिएट करायला, चांगल्या गुणांचं कौतुक करायला आपल्याला यायला पाहिजे. नम्रता, हंबल हे पण आपल्याला जरासं आत्मसात करायला पाहिजे. आणि कोणाचाही अपमान करू नका. तुम्हाला कौतुक करायला जमत नाही ना, करू नका, हरकत नाहीये, पण अपमान करू नका, हसू नका. तुम्ही हसलात का नाही तो समोर तुमचे काही बोलणार नाही, पण तो कायमचा दूर होऊन जाईल, बघा हवं ते. आणि बडे जावं करू नका, मी अमुक आहे तमुक आहे. ते ताई आपले मित्र, रिलेटिव्स गरीब असले तर त्यांच्यासमोर तर बिलकुल करू नका. मी तुमच्यातला एक आहे असं वागा, असं बिहेव करा. आणि कम्पॅशन, कम्पॅशन म्हणजे काय? आपल्याला दुसऱ्याला नुसतं सिंपती नव्हे बघा, सिंपती म्हणजे करुणा, तर वेगळं कम्पॅशन म्हणजे आपण त्याचे जागी आपल्याला ठेवून बघायचं. हं, हे आपल्याला यायला पाहिजे. लोकाला किंमत द्यायला शिकायला पाहिजे, रेस्पेक्ट द्यायला यायला पाहिजे. तो मग आपला काम करणारा माणूस असेल, कोणी असू देत. आणि महत्त्वाचं म्हणजे कीप ऑन लर्निंग, नवीन नवीन शिकत राहायला पाहिजे. तर काही असू देत, नवीन स्किल्स असू देत, नवीन भाषा असू देत, हल्ली तरी किती तरी आहे की हो. त्यामुळे be a student throughout your life. नाही आता काही नाही, माझं सगळं झाले, उपयोगाचं नाही. रोज नवीन काहीतरी नवीन आपण आत्मसात करूया. आपल्याला व्हॅल्यू एडिशन करायला पाहिजे, आपली व्हॅल्यू वाढवायला पाहिजे. तुम्ही गृहिणी असाल तरी स्वयंपाक पण करता, पण काही नवीन नवीन आलं का नाही त्याचं आपण ज्ञान घ्यायचं. असं रोज आपली व्हॅल्यू आपण वाढवत जायचं आणि बिझी राहायचं, कायम बिझी राहायचं. आणि एक आपल्याला आवडणारी अतिशय चांगली हॉबी निवडायची आणि कायम ती हॉबी आपण डेव्हलप करायची. वाचन असेल, अहो कितीतरी पुस्तकं असतात, सुंदर पुस्तकं असतात, ती वाचत जायचं. आणि जे आपले आवडीचं काम आहे का नाही तर करत जायचं. ती तुमची हॉबी म्हणजे कसं निवडायचं तुम्ही? तुम्हाला जे काही आवडते, तुम्हाला कंटाळा येत नाही दिवसभर करायला सुद्धा, ते ती तुमची हॉबी असणार आहे, पॅशन असणार आहे. काही लोकांना बघा, दिवसभर ते बागेत काम करतात पण त्यांना काही थकवा येत नाही. गाणं दिवसभर गाणं म्हणतात नाही. टीचिंग दिवसभर टीचिंग करतील, ते थकत नाहीत. कुठलंही काम केल्यावर आपल्याला थकवा जाणवत नाही, तर आपलं पॅशन आहे. तसली काहीतरी आपली हॉबी निवडायची. एवढ्या करून आपण राहिलो का नाही, आपला mindset बदलते, आपला विचार करायची पद्धत बदलते. सगळे लोकांना आपण हवं हवंसं वाटतो. करून तरी बघा. Have a good day.